तर मंडळी, आमचं सरकार महिलांसाठी नवीन योजना घेऊन आलेलं आहे.
कुठली योजना?
लाकडी बहीण योजना.
लाकडी बहीण योजना नव, लाडकी बहीण योजना.
गप्पे, मला शिकू नको. तर लाडकी बहीण योजनेमार्फत 21 ते 65 वयामधील महिलांना दर महिना 15 रुपये मिळणार आहेत.
15 रुपये नव, 1500 रुपये.
हा हा, 1500 रुपये मिळणार आहेत. तर त्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांची यादी थोड्याच वेळात जाहीर केली जाईल. धन्यवाद.
धन्यवाद.
अहो,
अगं जरा हळू वराड की.
ऐकलत का, नवीन योजना आल्या.
कसली योजना आल्या?
लाडकी बहीण योजना. त्यामध्ये 21 ते 65 वय असणाऱ्या बायकांना 1500 रुपये मिळणार आहे ती महिन्याला.
काय 1500 रुपये? ये, ला ला ली ला ली ला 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 ली ला ली ला.
तुम्ही काय एवढं खुश व्हायला लागलाय पण?
अगं 1500 मिळणार आहे ती.
तुम्हाला ना मला मिळणार आहे ती.
अगं तुला मिळालं काय, मला मिळालं काय, आपण एकच एकच पार्टी आहे की माझंच.
ग बसा, शीला वहिनींना सांगून आले मी.
बरं बरं ऐक की, 1500तलं मला किती देणार?
फक्त 7 रुपये देणार, इब्राहिम बाबा तंबाखूची पुडी आणायला.
तुझ्या तर आता नुसतं थांब.
काय रा?
कुठं काय चप्पल द्यायला आला होतं का? चप्पल घालून जा म्हणले, काट बिट लागतील. आणि जरा हळू ओरडत जा, अटॅक येऊन गेला मला 3 वेळा आतापर्यंत. हळू जा, मोडशील काहीतरी.
अहो वहिनी.
बोला की घोटाळे वहिनी, काय म्हणताय?
टीव्हीवर बातमी बघितली का?
अहो बघितली की, 1500 रुपये भेटणार आहे ती बघा.
उद्यापासूनच फॉर्म भरायची सुरुवात होणार आहे वाटतं.
अहो पण लय कागदपत्र इथं, Aadhaar card, PAN card, ration card, जन्माचा दाखला.
अहो असू दे की, नवरा कशाला हाय ती, काढायला व्हायचं त्यासनीच.
अहो
ए बायको, मी आलो रानात जाऊन.
अहो जावा माझ्या गावात आणि माझा जन्माचा दाखला घेऊन या जावा.
ए गप, नाही तर डोसक्यात कुऱ्हाड घालीन. जन्माय दाखल्याबरोबर लगेच मृत्यूचा पण दाखला निघल.
अहो सरकारकडनं दर महिन्याला 1500 रुपये भेटणार आहेत आपल्याला, म्हणून पाहिजे जन्माचा दाखला.
काय काय सांगत्यास? लगेच जातो. ते झाडं बिडं गेली उडत.
जावा जावा.
जातो जातो.
नमस्कार, मी लाडकी बहीण योजनेची नोंदणी करण्यासाठी आलोय.
बोला की साहेब.
सरकारकडं 1500 रुपये येणार आहे ती. तुमच्या घरात किती महिला आहेत ते चेक करायसाठी आलोय मी. बरं मला सांगा, घरात महिला किती आहेत त्या?
2.
तीन आहे ते साहेब.
हा ए टवळे, कोण आहेस तू? हा हा हा, जाऊ बाई आहे माझी.
बर बर, नाव आणि वय सांगा.
माझं नाव स्वाती घोटाळे.
वय किती?
16.
नाही योजनेत बसत तुम्ही, 21 वय लागतं या.
अहो थांबा थांबा, माझं वय 28 आहे, पण सगळीकडे सांगायची सवय झालं ना 16 म्हणून. तसं पण मी 14चीच वाटते ना.
14ची नाही, 40ची वाटताय.
हम्म.
ओ मावशी, तुमचं नाव सांगा.
माझं नाव शकुंतला घोटाळे.
वय किती?
फक्त 22 वर्ष, 2 2.
2 2.
पण तुम्ही तोंड का लपवताय असं?
आता सांग की.
अहो लाजते ती.
लाजते ती वय. बरं बरं. आजी नाव सांगा तुमचं.
पारुबाई घोटाळे.
वय किती?
70 वर्ष.
तुमचं वय बसत नाही लाडकी बहीण योजनेत, त्यामुळे तुम्हाला 1500 रुपये भेटणार नाही ती.
एका दगडात डोसकं फोडीन. ह्या दोघींनी मिळतात, मला का मिळत नाही?
अहो आजी, 65 वयाच्या वरच्या महिलांचं नाव नाही बसत योजनेत.
मला 1500 रुपये पाहिजे म्हणजे पाहिजे.
ओ आजी गं बसा तुम्ही, तुम्ही म्हातार झालाय, तुम्हाला नाहीत मिळत 1500.
अरे बोकडा, ही बाय नवा बाबाय बाबा त्यो बाबाय.
काय सांगताय?
होय, 1500 रुपये मिळायसाठी साडी नेसून आला एक कुत्रा.
बघू.
अहो नाही मामा, मी बायच आहे, पण जरा दाढी मिशा वाढल्या.
माकडा चल, तुझी दाढी मिशात काढतो.
चला चला, 40 रुपये तेवढंच बसतील बघ.
अरे बिना वाजता काढतो.
नको नको.
हा? 1500 रुपये जायचे का?
मावशी नाव सांगा तुमचं.
भाड्या तुला काय मी मावशी वाटते वे? 21 वर्ष वय आहे माझं.
21 आहे वी? मला वाटलं आत्ताच नुसतं बारसं झालंय तुमचं.
काय म्हणलास?
काय नाही काय नाही, नाव सांगा.
मनीषा शेवाळे.
नाव बी बघायला लागते वी. वय सांगा.
आत्ताच सांगितलं की 21 वर्ष.
अहो मावशी खरं वय सांगा, नाही कोणाला सांगत. कानात सांगा, कानात.
35 वर्ष आहे, मी कलप करून आली.
<laughs> 35 वर्ष वयांचं कलप करून आले ते.
अरे भाड्या सगळ्या गावाला सांगतोस का बुमलून?
21 21 21.
ए भाड्या, भर की लवकर फॉर्म. एक फॉर्म भरायला 10 तास लावतो या.
मावशे 1500 रुपये मिळणार आहेत फुकटचं. गप लाईनीत उभा राहा.
ए नरसाळ्या, पुढचं बोलू नका तू.
तुम्ही जावा घरला, तुमचा फॉर्म नाही भरत मी, जावा.
अहो दादा, तुम्ही काय रागू लागा काय? अहो नाही, अहो चेष्टा केली. माझं 1500 रुपये आलं ना, त्यातलं तुम्हाला 10 रुपये देते गोळ्या खायला.
कसले गोळ्या? मराठी गोळ्या? तेवढंच राहिले, मारा आता मला.
अहो दादा, मरायच्या गोळ्या नव, त्या लेमन गोळ्या देते तुम्हाला, गोड गोड असतात त्या.
बर बर ठीक आहे, उभा राहा लाईनीत, लाईनीत उभा राहा.
अरे लक्षा, आपण गावणार नाही नव का लाडक्या बहिणीचा फॉर्म भरताना?
अरे नाही काय होत, आपण सगळे डुप्लिकेट कागदपत्र तयार केले ती कुणाच्या बापाला बी कळणार नाही.
बरोबर, चल चल.
ओ मावशी, जरा सरा की पुढं.
अगे डुचके, काय पुढच्या बाईच्या अंगात शिरू का काय?
अहो भांडताय कशाला?
फुट्टा रे, तू पहिला सुरुवात केलीस.
असू दे असू, सॉरी. मागच्या टोळीन ढकललं मी पुढं आलो.
अर अहो सर्व्हर बंद पडलाय.
काय झालं मामा? आता ग बया, आता काय करायचं?
सर्व्हर कधी सुरू होईल माहित नाही. एक काम करा, तुम्ही सगळे घरला जावा, उद्या या.
ए नाही नाही बाबा, परत लाडकी बहीण योजना बंद झाली तर काय करायचं? आज फॉर्म भरल्याशिवाय आम्ही घरला जाणार नाही.
अहो जावा घरला, उद्या या.
नाही जाणार, नाही जाणार, नाही जाणार.
1500 रुपये आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं.
अरे साड्या नेसून आला घरला पळा, तुम्हाला नाही पैसे मिळणार, जावा घरला.
अहो साहेब, 10% देतो की, काहीतरी बघाय की तेवढं.
चल घरात, 10% देतोय मला.
बरोबर, निम्म देतो की.
हा निम्म देणार. एक काम करा, उभा राहा, काहीतरी जुगाड करतो, 1500 देतो तुम्हाला. हा असं घ्या.
हॅलो, अहो तुम्ही पण या साडी नेसून होते काहीतरी जुगाड इथं.
अहो तुम्ही काय करायला सगळं? या इथं साडी नेसून, इथं पण जमतंय सगळं. या.
ए तसलं काय जमत नाही, चालत नाही. पळा घरला तुम्ही, चला. नाही तसलं काय चालत.
एक तासानंतर.
मामा, झालं का सर्वर चालू?
होय, अरे काय वन भोजनला आलाय तुम्ही, जेवत बसलायसा, जावा घरला, उद्या या.
नाही नाही, आम्ही नाही जाणार आज फॉर्म भरल्याशिवाय.
सर्व्हर बंद आहे इथं. हा झालं झालं, सर्व सुरू झालं. लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा, लावा लाईन. बरं झालं, मला भुका लागलेल्या.
ऐ, आमचं जेवण खातोयस बे? तुला घर नाही नाही बे? ओढीत ना.
मला जेवण देत नाही काय तुमचा फॉर्म मध्ये भरत नाही.
अहो, असं करू नका, आमचं पण खा, माझं पण खा, माझं पण खा.
हा खातो खातो, सगळ्यांचं खातो, सगळ्यांचं खातो.
2 तासानंतर.
ओ मामा, झाला का सर्वर चालू?
अरे काय हे मिस्त्री कसा आला का इथं?
मग आता बसून बसून काय करू? तुमचा सर्व्हर पण चालू होईना झालाय.
आईला 1500 रुपये मिळणार आहेत म्हणून बायका किती ताप घेते त्या. सर्व्हर पण आज बंद पडावं का? एक काम करा, मला पण द्या मिस्त्री, मी पण बसून बसून काय करू आता.
हे घ्या.
अरे काय शेणकुडाची मिस्त्री गेल्या, काय शेणाचा वास होतो याला, कशी काय असतात जरा.
कशाला हौसाने घेतल्या हा इकडं.
काही वेळानंतर.
अंगानी तापत दूध,
अंगाने तापत दूध,
दुधाव पिवळी साय,
दुधाव पिवळी साय,
लेकी गौराबाय,
लेकी गौराबाय,
एवढ जेवूनी जाय.
एवढ जीवनी जाय.
ओ मामा, झालं का नाही सर्व्हर चालू?
ओ मामा, झाला का नाही सर्वर चालू?
अरे काय खेळ सुरू केला काय इथं? नाही झाले सर्व सुरू, जावा घरला, उद्या या.
मामा, अंधार पडल्याशिवाय घरला जात नाही.
बर बर करा चालू. आईला काय झालंय सर्व्हरला या?
आईला बायको लाडक्या बहिणीचा फॉर्म भराय गेली, अजून आलेला नाही, संध्याकाळ वेळ आली. फोनच करून बघ. हॅलो, अगं दिसतोय का नाही तुला घरचा रस्ता?
हा बोला.
झाला का नाही फॉर्म भरून?
अजून नाही झालेला, सर्व्हर बंद पडलाय.
अगं या लवकर घरला, जेवण कोण बनवायचं?
अरे गप, लाडकी बहीणचा फॉर्म भरल्याशिवाय मी काय घरला येत नसती. एक दिवस उपाशी राहिलास म्हणून काय मरत नाहीस.
अगं पण ऐक की, आईला ठेवला वाटते. शट.
अगं ये उठा, उजाडला. ओ मामा, सर्वर चालू झाले का बघा.
नाही झालेला. मावशाव झोपू दे की मला, रातच्या 30 वेळा उठवलं सर्व्हर चेक करायला.
ए फुटाण्या, सरकारनं तुला पगारावर ठेवलाय की काय उपकार करतोयस रे?
हे बाबा नको मला नोकरी, माणसाचं असलं बोलून घेण्यापेक्षा सोडतो नोकरी, जातो मी.
हो थांबा थांबा, ए टावळे, कशाला काय बोलतेस त्यांना? देव माणूस आहे ह्यो.
ए म्हशे, नीट बोल नाही तर डोसक्यात दगडच घालीन बघ. आल्याला 1500 रुपये दवाखान्यावारे घालवशील.
ए टावळे, मला काय बोलायचं ती बोलते, 1500 रुपयाला काय बोलायचं नाही.
हो होय, सर्व सुरू झाला, सर्व सुरू झाला.
हा, माझं करा, माझं करा.
वळी वळी द्या, वळी द्या.
आईला बायको गेल्या लाडक्या बहिणीचं फॉर्म भरायला, मलाच धुणं पाणी करायला लागतंय. साबण कुठे घेता? आईला आयुष्यात का धुतलेलं नाही, पण करायला लागतंय. लाडक्या बहिणीचं फॉर्म भरते.
ला ला ली ला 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 ला. ही भुरटी कपडे धुते वाटते, तिची मज्जाच करतो आता. वैब्या, काय रे? अरे बायकांच्या गत कपडे धुया लागलास वे टाका.
अरे अरे भावा, ते बायको लाडक्या बहिणीचा फॉर्म भरायला गेल्या म्हणून कपडे द्यायला लागले.
बर.
अरे काय हा काय?
काय नाही रे, इथं पाटी पडलेली ती म्हटलं पण.
अरे त्या मला गंडी तिशी, तू पण बायकोचे कपडे धुयालास का नाही? हा
एक काम करूया का आपण दोघं धुया का?
बरं बरं चालतंय,
तू माझी साडी पिळू लाग, मी तुझं शर्ट धुऊ लागतो.
बरं बरं चालतंय, चल चल घे घे.
अहो मावशी, तुमचा शाळा सोडल्यास दाखला नाही यात.
असू दे, त्याला काय होतंय, भरात असच.
अहो मग तुमचा फॉर्म रिजेक्ट होणार, 1500 रुपये नाही मिळणार तुम्हाला.
बरोबर, थांबा थांबा, आणते.
जावा जावा लवकर. नेक्स्ट.
हा बरं झालं आलीस बायको, भरलास का फॉर्म?
नाही अजून, आता जाऊया आणि माहेरात माझा शाळा सोडलेला दाखला घेऊन येऊया.
तुझ्या माहेरला जाऊया, तुझा भाव जीव घेईल तुझा आणि माझा पण. जरा आठव मागच्या वर्षी काय केलंस तू.
ए दादा, आत्ताच्या आत्ता माझ्या हिस्सेची जमीन माझ्या नावावर कर.
अगं कसली बहीण आहेस तू, हिस्सा मागतेस?
अरे तसलीच आहे मी, ही घे कागद, त्याच्यावर सही कर
करतो करतो, सोड मला.
आणि माझ्या नावावर प्रॉपर्टी कर पटकन.
हा सोड की.
असू दे, मी माझ्या भावाच्या पाया पडणार, माफी मागणार, पण शाळा सोडलेला दाखला आणणार. चला तुम्ही माझ्या बरोबर.
बर बर चल.
दादा चुकलं माझं, मला माफ कर.
अगं असू दे असू दे, झालं गेलं विसरून जा.
दादा मला माझ्या शाळा सोडलेला दाखला पाहिजे, आतमध्ये कपाटात आहे.
ये की घरात देतो.
अगे जाऊया नको तुझ्या माहेरला,
आता का भैया स्वप्नात होती वाटतं मी.
सपना परत बघ, चल दाखला आणूया.
दादा चुकलं माझं, मला माफ कर.
असू दे असू दे, झालं गेलं विसरून जा.
दादा मला माझा शाळा सोडलेला दाखला पाहिजे.
देतो की, पण तू लय दिवसानं आल्यास, आधी भाकरीचा तुकडा तर वाळून टाकू दे तुझ्यावरनं. पोरा बंदुकान आत्याला तुझी गोळ्या घालायच्या तिला दे इकडे.
अहो लय बाद आहे माझा भाऊ.
अगं हिस्सा माग की अजून तुझ्या भावाला, म्हणजे तुझी पूजा करेल तो.
गा बसा तुम्ही.
हॅलो, बोल की भावा.
भावा, लाडक्या बहीण योजनेसाठी आता शाळा सोडलेला दाखला लागत नाही.
मग काय लागतंय?
उत्पन्नात दाखला ना आधार कार्ड लागतंय फक्त.
काय सांगतोयस? अगं आता नाही लागत शाळा सोडल्यास दाखला ते लाडक्या बहिणीच्या फॉर्मसाठी.
काय सांगताय?
होय.
बरोबर, आत्ताच भरते बघा.
अगं थांब की जरा, अगं ऐका खुळीच होत्या बघ.
एक महिन्यानंतर.
हॅलो, बोला की शिला वहिनी.
अहो वहिनी, लाडक्या बहिणीचं रक्षाबंधनला 2 महिन्याचं पैसे एकदम येणार आहे ती 3000 रुपये.
काय सांगताय? मग आपण सगळ्या बायका मिळून गोव्याची ट्रिप काढूया बघा.
हो काढूया की. अहो मी तर दर महिन्याला 2-3 नवीन साड्या घेणारच आहे बघा.
मी तर 5-6 घेणार बघा.
तायडे, आलोय मी तुला न्यायला.
फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है.
तायडे चल, मी न्यायला आलोय तुला. तू पाकच मारले याचं बंद केलंयस.
हा, आणि तूच येऊन देत नव्हतास की मला. तुझ्या बायकोला चालत नाही ना हो मी आलेला माहेरला, मग कसं काय आलायस अचानक न्यायला?
1500 साठी पांढरा शर्ट घालून आलोय तुला न्यायला, चल की.
अक्का, अगं यो तुझा भाऊ न्यायला आलाय तुला. चला बच्चे सरकार, काय चाललंय?
ए भाचा नव्हती, दुसऱ्याचं पोरग आहे, तुला भाचा पण वळकना काय?
अगं तुझ मला कशी तरी लागलीस का हो? तुला मी लहानपणी बघितलेली.
ए गप माकडा, तुला चेष्टा सुचते व्हय?
नाही नाही, बरं चला चला चला.
कुठे चला?
चल की घरला.
तुझ्या तर बायकोला कुठं पडतंय मी माहेरला आलेलं. आली की म्हणते आली भटक भवानी ननंद.
बरं बरं चल चल, असू दे.
चल ना बँकेमध्ये जाऊ, 700 700 वाटून घेऊ, 100 आई बापाला देऊ. काय ग?
चल की चल.
ए मी नेणार आहे माझ्या लाडक्या बहिणीला, चल की.
ए मी घेऊन जाणार आहे माझ्या बहिणीला.
ए मी नेणार आहे.
ए, दोघांच्या पण घरला येते.
1500च्या 2 वाटण्या.
काय?
पांढऱ्या शर्टाच्या 2 टाचण्या टोचले असं म्हटलं ग.
बरोबर येते दोघांच्या पण घरला रक्षाबंधन दिवशी.
नाही नाही, मी आत्ताच घेऊन जाणार आहे तुला.
ए गप. ती नव्हता तायडे, तुझं लाडके बहीण योजनेचं 1500 रुपये कुठल्या खात्यावर येतात ग?
आमचं वर्षाचं वार्षिक उत्पन्न जास्त आहे म्हणून माझं नाव त्या योजनेत बसलं नाही. मला नाहीत मिळत 1500 रुपये.
हॅलो, काय म्हशी आल्या काय? आलो आलो, हे जातो.
ए मला पण तहसील मधलं काम निघालंय, जातो मी.
अरे अरे कुठं चाललंय? मला घेऊन जाणार होता ना वा?
पुढच्या वर्षी बघू.
तू आली नाहीस तरी चालतंय.
अरे ऐका की.
काय ऐकू आता?
अरे वार्षिक उत्पन्नामुळं माझं नाव बसत नव्हतं, पण आमच्या ह्यांनी जुगाड करून माझं नाव बसवलंय. मला रक्षाबंधन दिवशी 3000 रुपये यायचेत.
हॅलो, म्हशी कोण टाक, मी माझ्या लाडक्या बहिणीला घेऊन यायला लागलोय.
तहसील मधलं काम बघू पुढल्या वर्षी, तू चल घरला चल.
अरे तुम्हाला घातलं डबऱ्यात, तुम्हाला माझ्या पैशावर डोळा आहे वय तुमचं.
आय ग, चल की.
हॅलो, अगं हौशी, तुझं पैसे आलं का लाडकी बहीण योजनेचं?
अगं आलं की सकाळी 3000 रुपये 2 महिन्याचं.
अगं बया, माझं कसं आलं नाही ती मग अजून?
अगं काय एवढं घालू नको, येतील की तुझं पण.
तुम्ही का बसा हो, माझ्या सख्या भावानं कधी मला रक्षाबंधनला ओवाळणीला 500 रुपये दिले नाही ती. आणि ते मुख्यमंत्री बघा, त्यांना आमची दया आली, रक्ताची बहीण नसलो तरी आम्हाला दर महिन्याला 1500 रुपये देतात.
असू दे असू दे, लय शानी होऊ नको.
हॅलो मंगे, तुझं पैसे आलं का ग?
हो आलं की सकाळी 2 महिन्याचं 3000 रुपये.
अगं बया, माझं कसं आलं नाही ते अजून? हॅलो उज्ज्वला काकी, तुमचं आलं का लाडक्या बहीण योजनेचं 3000 रुपये?
आलं आलं, सकाळीच आलं.
आता ग बया, माझं कसं आलं नाही अजून? मावशी, तुमचं आलं का हो लाडक्या बहिणीचं पैसे?
मगाशी चालले ते बघा 3000 रुपये.
अगं बया, माझंच कसं आलं नाही? माझं 1500 रुपये, माझं 1500 रुपये. हॅलो हॅलो मावशी, तुमचं 1500 रुपये आलं का? माझं नाही आलं अहो अजून. हॅलो हॅलो काकू, तुमचं 1500 रुपये आलं का?
अगं काय चावाळतेस का काय, झोप की.
अहो बँकेत फोन लावून विचारा की माझं पैसे जमा झालं का?
अगं रात्रीच्या 12 वाजले तर झोप, आता सकाळी बघू.
अहो फोन लावा की, माझी झोप लागना झाल्या.
यायला काय वाईट काय यो.
हॅलो
हॅलो साहेब, ते आमच्या बायकोच 1500 रुपये जमा झाले ते का बघा ना, केव्हा होणार ते काय सांगा लवकर.
अरे झोपणार साया, रात्रीच्या 12 वाजले, सकाळी फोन कर. तुझ्या बाने एवढ्या लेट फोन केलता. ठेव.
हा बर बर साहेब, ओके ओके.
काय म्हणली त्यो?
काय नाही, उद्या सकाळी तुझ्या खात्यावर जमा होतील म्हणले ते पैसे, झोप आता.
हा, माझं 3000 रुपये येणार आता, मी काश्मीर मनाली सगळं फिरणार, मज्जाच मज्जा.
अगं झोप माझ्या परत काय, झोपू दे मला. 1500 आता झोप घालवली माझी.
ओ स्वाती वहिनी, बाहेर या.
काय हो शीला वहिनी?
ही बघा, माझं लाडक्या बहिणीचं पैसे आलं.
अरे देवा, माझं कधी येणार?
8 दिवसानंतर.
आले तुफान किती जिद्द ना सोडली, लाडक्या बहिणीच 3000 वाजवा रे. हो हो,
लाडक्या बहिणीचं 3000 रुपये आलं माझं.
बरं झालं बाई, अभिनंदन.
हा चला वाजवा.
बस बस बायको, जा आवर जा, मी ढोलवाल्यांचे पैसे मागून येतो. जा. बर बाबा, किती रुपये झालं?
फक्त 5000.
हा तुझ्या बान, अरे लाडक्या बहिणीच तिचं 2 महिन्याच फक्त 3000 आले, तुला 5000 कुठलं देऊ?
ए पैसे दे आमचे, 30 किलोमीटर तुझ्या बायकोची मिरवणूक काढल्या, ढोल वाजून हात दुखायला लागल्यात, पैसे दे लवकर.
देतो देतो दादा, मार नका मार नका. 5000 आहेत, मोजून घ्या. आईच्या गावात.
हॅलो I, माझ्या लाडक्या बहीण योजनेचं 3000 रुपये आलं बघ मला. आत्ताच सगळ्यांनी मिरवणूक काढली माझी. थांब थांब, नंतर करते. अहो शॉपिंगला चला.
अगं कुठं शॉपिंग करा नेत्याच मला, आता त्या ढोलवाल्याने 5000 रुपये घेतलं मिरवणुकीच माझ्याकडे.
असू दे, काय होतंय बायकोच्या खुशीसाठी एवढं केलं म्हणून. माझ्या लाडक्या बहिणीचा पुढचा हप्ता आल्यावर देऊन टाकेन तुमचे तुम्हाला पैसे.
आईला लय पोझिशन वाढलं हिची लाडक्या बहिणीच्या पैशामुळे. बरं बरं
बर बरं, काय चला शॉपिंगला.
पैसे
आहेत माझ्याकडे 3000 रुपये, चला.
बर बर चल. अगं हार तर काढून ठेव की, काय घेऊन जातीस? चल.
या या वहिनी,
चांगल्या चांगल्या ब्रँडेड साड्या दाखवा.
बरं बरं दाखवतो की.
अहो तुम्हाला पण मी काहीतरी घेणार आहे माझ्या पैशातनं.
चालते घे की.
हो यांच्यासाठी पण चड्ड्या आणि बनेन दाखवा 50-60 वालं.
हा
असू दे हो, करा माझ्या पैशावर आईस.
हो 50-60 रुपयाला येत ना चड्डी बनेल.
जुनं असलं तरी चालतंय.
माझी जुनी चड्डी विकायची आहे, 2 ठिकाणी फाटल्या, 30 रुपयाला देतो.
ए गप.
चालतंय चालतंय.
ए गॅप काय चालतंय का, बस नको मला.
वहिनी वर साड्या दाखवतो तुम्हाला, चला.
बरोबर चला.
वहिनी ही एकदम ब्रँडेड साडी आहे, पण जरा महाग आहे.
पैशाचं टेन्शन घेऊ नका हो, माझ्या लाडके बहीण योजनेचे पैसे आले ती.
बरं बरं मग अजून दाखवतो, थांबा. ही पण आहे बघा चांगली एक.
कौन है वो, कौन है वो, कहाँ से वो आया?
अहो झाली माझी खरेदी.
अगे एवढं काय घेतलंस यातनं?
ब्रँडेड साड्या घेतल्या त्या.
बर
ही धरा 3000 रुपये आणि वरचं किती लागतात ते बघून बिल भागवून या.
बर बर येतो. एवढ्या सांगितली. दुकानदार किती झालं बिल?
1,13,000 रुपये.
काय एवढं कसं काय झालं बिल?
5 आणि 6 हजार रुपयाच्या 20-22 साड्या घेतल्या तुझ्या बायकून.
काय बर बर, हे 3000 धरा, राहिलेले पैसे उद्या देतो.
ए ते काय नाही, आत्ताच दे पैसे सगळे.
ए नाही तर माझ्याकडे तेवढे पैसे, हे घे 3000, राहिलेले पैसे का नाही उसाच बिल आले 6 महिन्यांनी देणार आहे मी.
तुझ्या तर आता.
हॅलो, हा आई, मी 20-22 साड्या घेतल्यात एकदम ब्रँडेड कंपनीच्या.
स्वाती आलो मी.
हा आई, तुला नंतर करते. किती झालं बिल?
1,13,000 रुपये.
काय सांगताय, भरलं का मग?
नाही भरले.
अहो मग दुकानदारानं तुम्हाला असं कसं सोडलं बिन बिल भरता? ते तर कुणाला 10 रुपयाचं पण उधार देत नाही.
अगं बायको, तिचं काय झालं माहितीये का, मी बिल देत नाही म्हणून त्या दुकानदारानं मला तोंडावर बुक्की मारली. बुक्की मारल्यावर मी बेशुद्ध पडलो. बेशुद्ध पडल्यामुळे ते दुकानदार बेला असेल आणि त्याला आपल्याला फुकट साडी दिली असतील. <laughs>
बरं झालं. Yes yes.
बरं बायको, चहा ठेव जा मला.
हा ठेवते.
I, I, I ग.
अहो काय झालं?
अगं पोटात जरा कळ आली. आईच्या गावात लाख रुपयासाठी त्या दुकानदारानं माझी किडनी काढली वाटतं.
अहो काढ देत की मग, लाडक्या बहिणीचा पुढच्या महिन्याचा 1500 रुपयाचा हप्ता आला का नाही की नवीन किडनी बसवूया आपण.
अगं तुझ्या बाण 1500 रुपये नवीन किडनी आलेलं. थांब तुझ्या तर आता थांब. थांब, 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 तुझ्या तर आता थांब.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.